सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारी सुरू केली असून याचाच एक भाग म्हणून ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या समन्वयकपदी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांची नियुक्ती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केली आहे. भारतीय जनता पार्टीने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविजय दोन हजार चोवीसचा नारा देत जोरदार तयारी सुरू केलेली आहे. या अंतर्गत ahmednagar लोकसभा निवडणूक समन्वयक म्हणून प्रदेश कार्यकारिणी सदस्य व माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांची आज नियुक्ती जाहीर झाली आहे. प्राध्यापक भानुदास बेरड हे मागील पस्तीस वर्षांपासून पक्षाचे निष्ठावंत म्हणून काम करीत आहेत. अकोले तालुक्यातील निलवंडे कालवा फोडण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला आहे. अकोले तालुक्यातील निलवंडे धरणाच्या डाव्या कालव्यातून दुष्काळग्रस्त भागासाठी सध्या आवर्तन सुरू आहे. डाव्या कालव्याच्या अनेक ठिकाणी गळती असून यामुळे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे आवर्तन तातडीने बंद करावे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीता भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कालवा फोडण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यातील शनी शिंगणापूर येथील शनेश्वर देवस्थान संस्थेतील कथित भ्रष्टाचारावरून गंभीर आरोप केला जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. जब शनी महाराज की लाठी चलती है तो आवाज नहीं होता असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशी केली जाणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. विश्वस्त मंडळाच्या नोकर भरती, देणगी स्वीकारण्याची पद्धत इत्यादी बाबत सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल. चौकशीनंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे फडणवीस म्हणाले. देशभरातील विविध ठिकाणाहून बळजबरीने उचलून आणून निराधारांना उपाशीपोटी वेठबिगारीला जुंपल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पाच जणांना अटक करण्यात आली. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत बेलवंडी पोलिसांनी तेरा परप्रांतीय वेठबिगारींची सुटका केली आहे. चार पथकांनी अठरा व एकोणीस डिसेंबर दरम्यान ही कारवाई केली आहे. राज्यात दूध भेसळीमुळे कॅन्सरचे रुग्ण मोठ्या संख्येने वाढत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने त्यावर चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे भेसळखोरांची गय केली जाणार नाही असा इशारा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी दिला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे सोमवारी सकाळी गावातील शेकडो ग्रामस्थांनी गावातील बेलपिंपळगाव फाट्यावरील अवैधरित्या दारू विक्रीच्या विरोधात आक्रमक होत दुकान जाळून टाकले. गेल्या वर्षांपासून गावातील अवैध दारू धंदे बंद करण्यात यावे यासाठी ग्रामस्थ आक्रमक असून मंगळवारी त्याचा उद्रेक बघायला मिळाला. साई संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर यांना संस्थांमधून कार्यमुक्त करण्यात आले आहे. अपर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी काल सायंकाळी या संदर्भात आदेश काढले आहेत. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे इंडियन ओव्हरसीज बँकेच्या एटीएमवर मंगळवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारलाय. कट्टरच्या साहाय्याने एटीएम तोडून रोख दहा लाख त्र्याऐंशी हजार सातशे रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. किमान वेतन म्हणून अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार व मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन मिळावे, पोषण आहाराची रक्कम वाढवणे यासह इतर मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. अद्यापही यावर तोडगा निघाला नसल्याने पंधरा दिवसापासून अंगणवाड्याला कुलूप आहे. संगमनेर तालुक्यातील रणखांबा येथे खून प्रकरणात तपास लावण्यात पोलिसांना यश आलं. अनैतिक संबंधाच्या कारणावरून जावयाने सासऱ्याचा खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.